You are watching live from Pune, Maharashtra. उत्सव चालू आहे, तर आपण सगळ्या देवींचे दर्शन दाखवत आहेत. आज आपण तळजाई तळजाई.
कुठे सांगतोय, कुठे कुठे काल?
काल काल का काल होय, काल मी इथं होतो.
ऑनलाईन आहे का काका? ऑनलाईन आहे का? कॅश देतो.
नाही ना, नाही ना, माझं लाईव्ह चालू. काल मी इकडे विद्यापीठला ते दांड्या खेळायला होतो.
हा, ते ह्याच्यापाशी.
19 मध्ये शाळा 19.
नाही नाही, काल दुपारी बसलेले ना ते.
हा, आता अरे नेट प्रॉब्लेम येतं. नेट प्रॉब्लेम आहे. नेट दाखवून आता नेट प्रॉब्लेम आहे रे, अजून चालू नाही लाईव्ह.
दाखवा की आपल्याला जरा. काय?
हो, नेट आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह.
कशाची?
माझा चॅनल आहे. हो मित्रांनो, बघा आपले One man show.
One man show.
हो, आपले दादा आलेले आहेत भाऊ. ते इकडे पण हा, हो, welcome welcome.
वन मॅन शो फॉलो करून घ्या काकांना.
हा, इथे रेंज आहे, तिथे रेंज नव्हती. चला, आता इथनंच लाईव्ह घेतो मी. हो, तू आला पण रेंज आली. Good boy. हां, शेंगदाणे खातात, खावा खावा. नको मला ते टेस्ट. 2 मिनिट, दोन खाऊ. हो, दादाने आपल्या शेंगदाणे.
कुठला चॅनल आहे?
Marathi one man show.
Marathi one
तुमचे गोल गोल फिरते इथं. इथं रेंजच येत नाही, खरंच नाही. इकडे ढगाळ वातावरण आले, त्यामुळं रेंज नाही येत. त्यामुळं काय लाईव्ह घ्यायला मजा येत नाही. पण अजून फेकत नाही तो. हे काय झिरो आहे इकडं. आजची सहावी माळ आहे ना? अजून दोन माळे आहेत, तीन माळे आहेत अजून. आठवी माळेपर्यंत असतं ना? हो, आपण आलोय तळजाई, तळजाई पठार. हो, पुणे. देवीचं दर्शन घ्यायला आलो आहेत. हो, बघा इकडे सगळे स्टॉल सजलेले आहेत. हो, इकडे रेंजचा प्रॉब्लेम आहे. वर आकाशात ढग ढग आहेत. का झाला पेजचा त्रास का झाला? हो, मी तुम्हाला, हो, काल त्या ताईंच्या लाईव्हला गेलता, मी सांगितलं दादा, मी त्याची ID बघितलंच, त्यांना सांगितलं. असं पण एका एका ताईंच्या IDला गेलता तो. हो, आता मी नाव नाही सांगत त्या ताईंचं, पण तिथं पण त्याला झापडला मी. हो, मी आल्यावर तो पळून गेला.
गोड गाणी हो सपोर्टिंग. काकांचा चांगला त्रास झाला आहे मला त्या रुपेशचा. काका, चांगला त्रास झाला आहे मला त्या रुपेशचा. हो काका, नमस्ते नमस्ते. टार्गेट आदिनाथा काका पिन. हो पिन. हो मित्रांनो, रेंजचा प्रॉब्लेम आहे, रेंज नाही इकडे. हो, आता आपण पुढं गेलं, देवीचं दर्शन घ्यायला गेलो की तिथं रेंज जाते. आपण आलेलो आहे तळजाई पठार. अरे अरे, गाडी काय स्टँडवर पण नाही. नको नको नकोच बसायला. काका, माझे ब्ल्यू का काढले तुम्ही? अहो ताई, मध्ये सगळ्यांचे ब्ल्यू काढले होते. हो, ब्ल्यू काढतो, ब्ल्यू देतो, जसे येईल तसे देतो ब्ल्यू. देतो तुम्हाला ब्ल्यू. तुम्ही रेग्युलर येत नाही ताई. मी काय करतो, दर 8 दिवसांनी माझा क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन मी सगळं क्लिअर करतो. माझे मेसेज हँग होतात, त्यामुळे मी दर दर 4-5 दिवसांनी. तुम्ही आता बऱ्याच दिवसांनी आला ना. लाईफ विथ अनन्या. हो, देतो ब्ल्यू तुम्हाला. ज्योती कटाळे, टार्गेट दादा काय झाली? हो, ते रुपेश गायकवाड म्हणून ते एक व्यक्ती आहे. हां, तर ती असं म्हणजे मला मी 2 वर्षापासून त्या व्यक्तीला ओळखतो. ती ताईंच्या लाईव्हला जाते आणि ब्ल्यू मागते आणि ब्लॉक करतो. त्याची घाण सवय, तो मला घाबरतो. हो, त्याला म्हटलं मी तुला. हां, तो आमच्या एका राणीताईंच्या लाईव्हला गेला आणि तिथं गडबड केली त्यांनी. गडबड म्हणजे तो तिथं गेला, मी तिथं बघितल्यावर फोन करता, त्याला फोन कर, त्याला फोन. यूट्यूबची टाईम म्हणून आल्या आणि आम्ही कष्ट करतो. हा, he is a worst person, एकदम बेकार आहे तो. धड बाई पण नाही, धड पुरुष पण नाही, हरामखोर आहे तो. हो, टार्गेट आम्ही गेलो होतो ना त्या ताईंच्या लाईव्हला, मी पण गेलतो आणि टार्गेट दादा पण होते. तर मी लगेच सुरुवात केली, त्या ताईंना सांगितलं, ताई याला ब्ल्यू देऊ नका म्हणून. हो हो, मी ते एका जागीच उभं राहतो मित्रांनो, हल्लो की रेंज जाते. आता मला हो इकडे डोंगरावर आले ना मी, पाऊस पडतोय, ढग आहे वर. काय त्याचं काय टेन्शन घ्यायचं, नालायक लोक आहेत. आता मला तर एकाने फोनवर येऊन शिव्या दिल्या, मी काय टेन्शन घेतलं होय त्याचं? हां, असले 56 पाहिले प्रचंडी धराचे. हां, मग तुला घोडा दाखवतो. हां, रेंज नाही आहे मित्रांनो, वर ढगाळ वातावरण आहे, त्यामुळं लाईव्ह नाही, मजा येत नाही लाईव्हला. हो, इकडे साड्या आहेत.
हो, देवीला पुण्यामधली प्रसिद्ध देवी आहे, जुनी मंदिर आहे. मी लहानपणी यायचो इथं. तळजाई माता मंदिर, पाचगाव, पर्वती, पर्वती पठार, पुणे. हो, आपण जाऊया. मी मगाशी गेलो होतो, मी शॉर्ट व्हिडिओ काढला आहे. हो, आता प्रयत्न करतोय परत जायचं. मंदिरात गेले की हे रेंज जाते मित्रांनो. तर शूज घाला, शूज का. चला, आपण बाहेरच थांबून बोलूया. नंतर रेंज आली ना की आपण जाऊ. बॅटरी पण लो आहे सर्वांच्या लाईव्हला. हो, आलं लक्षात आता कोण आहे ते. हो, टार्गेट दादा माझ्या लाईव्हला येतात ना. हाय, नमस्कार काकानो. अहो, त्या रेंज नाही आहे, रेंज नाही आहे, रेंज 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 येत नाही, रेंज आहे. अहो, रेंज नाही येत. हो हो मित्रांनो.